ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आता थांबवलेलं आहे आपल्या आऊत. तर आपण आता त्यांना चारा घेऊन जाणार आहे खायला. आपण हे चारा घेऊन जाणार त्यांना खायला, कारण की त्यांना आता सोडलं आहे थोडं चारा खाण्यासाठी, म्हणून त्यांना चारा पाणी पाजून दिले आहे. आता त्यांना चारा टाकून देतो मित्रांनो. त्यांना थोडासा एक दीड एक दोन तास त्यांना आराम करायला दिले बैलांना, कारण की त्यांना पण चारा खाण्यासाठी सोडलेले आहे मित्रांनो. कारण की चारा जर खाल्लं तर आपल्याला आणखी अर्धा एक तासाने परत त्यांना आपल्याला आवतला झोपायचं आहे मित्रांनो. म्हणून त्यांना आपण आत्ताच त्यांना चारा खाऊ घालून देतो. 1-2 तास त्यांना आराम करून येतो, त्यांचा आराम होईल आणि आपला पण आराम होईल, त्या बैलांचा पण आराम होईल आणि आपला पण आराम होईल मित्रांनो. म्हणून आपण त्यांना आता चारा खाऊ घालतो मित्रांनो, जेणेकरून त्यांना पण भूक लागते. जसं आपण जेवण करतो तर त्याच पद्धतीने त्यांना पण आपण जेवण देतो असं समजून घ्या. त्यांना पण जेवण देतो आहे आपण. पाहू शकता की एक बैल जोडी आहे, हे आपण आपल्या मोठ्या काकाची बैल जोडी आपण घेऊन आलेलो आहे सोबतीला. आणखी नांगराच्या पाठीमागे ओखर लगेच जे दाणे असतात ते मकाचे लगेच बुंदे जातात, म्हणून आपल्याला एक जोडीने नांगर आहे आणि एक जोडीने वखर आहे, म्हणजे दाणे लगेच बुंदे जातात, टाकल्यानंतर लगेच बुंदे जातात मित्रांनो. म्हणून आपण एक जोडी आणलेली आहे, त्यांना पण चारा खाऊ घातला. त्यांना पण आता आराम करायला थोडंसं खाऊन घेतील चारा, आराम व्यवस्थित करून घेतील. मग नंतर 1-2 तासांनी त्यांना झालं का परत त्यांना चारा खाल्ल्यानंतर पाणी पाजणार आहे आपण. पाणी पाजल्यानंतर परत आपलं थोडंसं काम बाकी आहे, तेवढं आपण काम करून जाणार आहे. थोडंसं बाकी आहे पण आपण घाई करणार नाही मित्रांनो, हे आरामात आराम करायचं, कारण की एका दिवसाचं काम नाही आपलं, रोजचे कामच आहे आपलं बैलांना. त्यांना पण थोडासा आराम दिला पाहिजे आणि आपण पण थोडा आराम केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला काही त्रास होणार नाही, त्यांना पण काही त्रास व्हायला नाही पाहिजे. असं पद्धतीने आरामात काम चालू आहे आपलं. घाई गडबडीत आपण काम करत नाही, आरामात आपण काम करतो, जेणेकरून त्यांनाही त्रास नाही व्हायला पाहिजे, आपल्याला पण त्रास नाही व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे मित्रांनो. म्हणून त्यांना आता निवांत झाडाखाली पाहू शकता, लिंबाचं झाड आहे, एवढं मोठं लिंबाचं झाड आहे मित्रांनो. त्याच्याखाली मस्त हा हवा हा चालू आहे, गारगार हवा, आणि परत पाणी पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाहू शकता पूर्ण ढग ढग आभाळ भरलेला आहे मित्रांनो. पाऊस केव्हाही येऊ शकतो, म्हणून आपण त्यांना 1-2 तास आराम झाल्यानंतरच आपण त्यांना, पाऊस आला तरी नाही आला तरी आपल्याला जे काम आहे ते आपण, पाऊस जर आला तर आपल्याला काम करता येणार नाही. जर पाऊस नाही आला तर आपण आपलं काम पूर्ण करूनच जाणार आहे. तर मित्रांनो, असं पद्धतीने आपलं काम सुरू राहणार, शेतीचे कामं कधी बंद राहणार नाही. अशा पद्धतीने आपले रोजचे कामं शेतातील संपणारच नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.